सहाय्यक सहकारी निबंधकांनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सचिवाला धरले धारेवर. रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नियोजन शून्य कारभार व भूखंड घोटाळ्याची चौकशी करण्यात यावी यासाठी शेतकरी सर्वपक्षीय व बचाव कृती समितीच्या वतीने दोन जानेवारीला सहकारी सहाय्यक निबंधक कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले होते. तेव्हा सहकारी सहाय्यक निबंधक बीबी मोरे यांनी धरणे आंदोलनास्थळी भेट देऊन तुमच्या मागण्यांचा गांभीर्याने विचार करण्यात येईल, तसेच निपक्षपातीपणे सखोल चौकशी करण्यात येईल व नऊ जानेवारीला बचाव कृती समितीचे पदाधिकारी व सचिव यांची विशेष सभा बोलावून त्यावर तोडगा काढण्यात येईल असे आश्वासन दिले होते. यावेळी धरणे आंदोलन स्थळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव ए पी कानडे उपस्थित होते. त्याच अनुषंगाने नऊ जानेवारीला सहाय्यक सहकारी निबंधक बी बी मोरे यांनी कार्यालयात सकाळी अकरा वाजता विशेष सभेचे आयोजन करून त्यामध्ये भूखंड घोटाळा व नियोजन शून्य कारभार तसेच इतर मागण्यासंदर्भात सचिव ए पी कानडे यांना जाब विचारला. यावेळी त्यांनी त्यांनी कोणत्याही प्रकारचे समाधानकारक उत्तर दिले नाही. उलट या संदर्भात सविस्तर अहवाल तेरा जानेवारीला सादर करू असे सचिव ए पी कानडे यांनी सांगितले. तेरा जानेवारीला कोणतेही कारण न सांगता सविस्तर अहवाल सादर करावा अशी ताकीद यावेळी सहाय्यक सहकारी निबंध बीबी मोरे यांनी सचिव ए पी कानडे यांना दिली. यावेळी संचालक संतोष सानप, माजी संचालक डॉक्टर रामेश्वर नरवाडे, विठ्ठलराव आरू व घनश्याम मापारी उपस्थित होते. विशेष म्हणजे विभागीय सहनिबंधक अधिकारी यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव ए पी कानडे यांच्याकडे भूखंड विकत घेणारे विजय उखळकर, महावीर उखळकर, किशोर उखळकर, ज्ञानेश्वर उखळकर, विनोद मानधने, गिरीश अग्रवाल, माधव कदम व शरद देवदार देवदरे यांना नोटिसा पाठवल्या आहेत. भूखंड घोटाळा प्रकरणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशीचे आदेश दिल्याने राजकीय, सामाजिक व सहकारी क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड, वाशिम प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.